श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजचा विषय असा आहे, सासुरवाशीण मुलीची कथा. तर एका गावामध्ये एक जोडपं होतं, त्यांना दोन मुली झाल्या आणि तिसरी पण मुलगी झाली. तर त्या मुलीला पाहण्यासाठी त्या मुलीचा बाप दवाखान्यातसुद्धा गेला नाही आणि त्यानंतर कारण त्याला वंशाला दिवा पाहिजे नव्हता, तो नाराज झाला, त्याला मुलगाच पाहिजे नव्हता. त्यानंतर तो तिचा खूप रागराग करायचा. असे बरेच दिवस गेले. त्यानंतर त्या मुलीच्या तिसऱ्या मुलीच्या पाठीवर त्यांना एक मुलगा झाला. मग तो त्या मुलीला हे करायला लागला, खूप म्हणजे म्हणायला लागला की मा माझी लक्ष्मी आहे ही, म्हणजे तिला असं डोक्यावरच घेतलं तिने त्याने की माझी लक्ष्मी आहे, हिच्याच पाठीवर मला मुलगा झाला. तिचा मग खूप लाड करायला लागला तो. असेच काही बरेच दिवस गेले. त्यानंतर दोन मुली त्या ज्या पहिल्या होत्या त्यांचे लग्न झाले. त्याने त्याच्यानंतर ह्या पण मुलीचं लग्न करायचं त्याच्या डोक्यात विचार आला. त्यानंतर मग त्याने स्थळ वगैरे पाहिली. एका गावात चांगलं स्थळ होतं आणि मग त्याने तिथे त्या मुलीचं लग्न लावून दिलं. त्याच्यानंतर त्या ह्याचाच मित्र, त्या मुलीचे वडिलांचा मित्र ज्या तिसऱ्या मुलीला दिले त्या गावामध्ये त्याचा मित्र होता, त्यांच्याच घराच्या आजूबाजूला राहत होता. आणि लग्न झाल्यानंतर की त्यांचा त्याचा मित्र मुलीच्या वडिलांना फोन केला आणि म्हटला, तू चुकीच्या घरात मुलगी दिलेली आहे, तू अगोदर विचारायला पाहिजे नव्हतं, पण तू चुकीच्या घरात मुलगी दिलेली आहे. तर तो म्हटला की नाही, खूप चांगली माणसं आहेत ती, मी चुकीच्या घरात नाही दिलेलं आणि माझ्या मुलीने मला सांगितलं असतं की चुकीची माणसं आहेत किंवा चांगली माणसं नाही आहेत, मला त्रास देतात असं सांगितलं असतं, पण तसं काही नाही आहे, माझ्या दिदूने मला सगळं सांगितलं असतं, चांगली माणसं आहेत, तूच काहीतरी वेगळं सांगतोय मला. पण त्याने त्या मुलीच्या बापाने त्याच्यावर विश्वास नाही ठेवला. त्यानंतर असेच बरेच दिवस जातात. त्यानंतर परत त्या मुलीच्या वडिलां वडिलांचा जो मित्र असतो तो परत फोन करतो की म्हणतो की अरे तू चांगलं नाही केलं तुझ्या मुलीचं, वाईट झालेलं आहे. तर तो म्हटला, तू असं का म्हणतोय, थांब मी मी तिला फोनच करून विचारतो की असं असतं तर माझ्या दिदूने मला सांगितलं असतं ना, असं लपून नसतं ठेवलं तिने वडिलांपासून, तिने सांगितलं असतं. पण ठीक आहे म्हटलं, मी आता तुझ्यावर थोडा विश्वास ठेवतो आणि तिला विचारतो फोनवरून की काय आहे ते. तर तो म्हटला ठीक आहे. त्याच्यानंतर तो फोन ठेवतो आणि फोन न करता तो विचार करतो की विचार करायलाच लागतो, तो विचार ह्याच्यात गुंतलेला असतो की आता काय करायचं, जर असं जर असेल तर आपल्याला मुलगीने नसेल सांगत तर आपण अचानक गेलेलं पण प चालेल आपल्याला, बघू आपण अचानकच जाऊन.
एक दिवशी असाच तो न फोन करता मुलीला तिच्या घरी निघतो जायला आणि घरा गावामध्ये वस्तीमध्ये जातो तो आणि गा घराच्या थोडं लांबवरतीच तो गाडी लावतो, स्कूटी लावतो त्याची आणि थोड्या अंतरावरती तो पायी पायी जातो आणि त्या मुलीच्या घराच्या बाहेरच उभा राहतो. म मुलीच्या घरचा दरवाजा हा अर्धवटच उघडा होता. आतून आतून शिव्यांचा आवाज येत होता, खूप जोरजोरात आवाज येत होता. मग तो तिथेच थांबला. त्याच्या मनाला थोडाच धक्काच बसला की खरंच आपला मित्र <clears throat> आपल्याला सांगण्याचा खूप त्याने प्रयत्न केला, पण आपण त्याचं ऐकलं नाही. आपण आपल्या मुलीवर विश्वास ठेवला की आपण तसं असतं तर आपल्या दिदूने आपल्याला सांगितलं असतं, पण तिने तसं सांगितलंच नव्हतं वडिलांना. कारण मुलीचं कसं असं हे आता सगळ्यांनाच माहिती आहे की वडिलांना त्रास नको, आईवडिलांना. त्या काहीच मुलं मुली आईवडिलांपर्यंत अशा गोष्टी शक्यतो नाहीच नेत. तसंच ह्या मुलीच्या बाबतीत पण काहीसं झालं. तर त्या मुलीचे वडील दरवाजात <coughs> उभे राहून ऐकत होते. त्याच्यानंतर त्याला सहन झालं नाही. जावई हा मुलीला मारत पण होता, ती र मोठ्या मोठ्याने आरडत पण होती. त्याच्यानंतर त्याला सहन झालं नाही, मग त्याने बळच खोकल्याचा आवाज केला की त्यांना कळावं की बाहेर कोणीतरी आलेलं आहे, की जेणेकरून ते थांबतील, मारायचे किंवा जे चालू होतं शिव्या वगैरे थांबतील, म्हणून त्या मुलीच्या वडिलांनी बळच खोकण्याचा खोकल्याचा आवाज केला. त्यानंतर मग ते ती बाहेर आली. मुलगी म्हणली, बाबा तुम्ही कधी आले? तर ते म्हणले, बाळा मी आत्ताच आलो. तेवढ्यात मग जावई बाहेर आला आणि म्हणाला, मी आलोच मोटार चालू करून पाण्याची. आणि खाली मान घालून जावई तिथून निघून गेला. आणि मग मुलगी परत म्हणली, या ना बाबा या, आणि आत गेली डोळे पुसत पुसत. नंतर तोंड वगैरे धुतलं तिने आणि बाबांसाठी तिने पाणी घेऊन आली. म्हणली, बाबा पाणी घ्या, पाणी घ्या ना, मी तुम्हाला चहा करू का, का सरबत करू का, बाबा जेवूनच जाता? तिचे असे प्रश्न प्रश्न चालू झाले की तिला बाबांना तिच्या सांगायचं नव्हतं की मला किती त्रास आहे इथे, असं अजिबात सांगायचं नव्हतं. पण तिचा चेहरा स्पष्ट सांगत होता. आणि आपल्याला म्हणजे आणि ती मुलगी म्हणती, बाबा तुम्ही न सांगता आलात, मला फोन करायचा ना. तर ते म्हणाले, नाही बाळा, मी इथेच तुमच्या गावातच आलो होतो, मग म्हटलं चला दिदूकडे पण जावा म्हणून मी आलो. तर मुलींचं असं असतं मैत्रिणींनो, खूप त्यांच्या मनात दुःख असतं, खूप काहींना त्रास असतो, पण त्या आईवडिलांपर्यंत विषय कधीच नेत नाही, त्यांच्या त्या स्वतः सहन करत असतात. असं आता नाही राहिलेलं, पण पूर्वीच्या काळी असं असायचं.
खूप त्रास असायचा आणि अजूनही काही भागामध्ये पण आहे असं की मुलींना खूप त्रास होतो. म्हणून मुलींना हे सांगायचं आहे की तुम्ही शिका, खूप शिका, तुमच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा आणि तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा की जेणेकरून पुढे तुमच्यावर अशी वाईट वेळ यायला नको. काय कोणाचीच आजकाल गॅरंटी राहिलेली नाही आहे, कोण कसं निघेल, वरून दिसतं तसं माणूस नसतो आणि आपण फसतो त्यामध्ये. पण असं न न करता तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा, खूप शिका, मोठ्या व्हा, एवढीच इच्छा आहे माझी. ह्या व्हिडिओमार्फत सांगायचं होतं, अजून पुढे आहे सांगायला, व्हिडिओ पूर्ण बघा. तर मग ती मुलगी म्हणते की बाबा तुम्ही आता जेवणच करून जा. तर ती जेवण करण्यासाठी आतमध्ये निघालेली असती, तेवढ्यात तिचे बाबा तिचा हात धरतात आणि म्हणतात, बाळा कोणत्या मातीस तू मातीची तू बनलेली आहेस ग, का मला एवढं त्रास तुला असून सुद्धा तू मला का सांगितलं नाहीस? तर ती म्हटली, बाबा असं काही नाही, तुम्हाला वाटतं तसं काही नाही, मी सुखात आहे, मी खूप छान आहे, मला इथे खूप चांगलं सांभाळून घेतात. आणि त्या मुलीची काहीही चूक नसती, लाडात अगदी वाढलेली असती, तिला फक्त स्वयंपाक येत नसायचा आणि चार लोकं आल्यावर कसं वागायचं हे तिला माहिती नव्हतं, त्याच्यामुळे तिच्या घरचे तिला एवढा त्रास द्यायचे. पण त्या घरच्यांनी पण एवढा त्रास देण्याच्या अगोदर असं पण विचार केला पाहिजे की आपल्या घरची लेकसुद्धा ही दुसऱ्याच्या दारात असते, नांदत असते, आपली पण बहीण दुसऱ्याच्या घरात असते. मग आपल्या बहिणीच्या बाबतीत किंवा आपल्या मुलीच्या बाबतीत जर असं घडत असेल तर आपल्याला सहन होणार आहे का ते? मग हे पण कोणाचं तरी लेकरूच आहे, मग असं आपण तिच्याबरोबर वागण्यात अर्थ आहे का? आपण जर तिला प्रेमाने घेतलं, समजावून सांगितलं तर ती पण सुधरवू शकते ना, ती पण लहानच आहे, एवढं थोडं वय असतं त्या मुलींचं, अल्लडच असतं शेवटी, शिक्षणातून बाहेर आलेले असतात आणि लग्न झालेलं असतं, आपण पण त्यांना समजून घेतलं पाहिजे. एवढंच सांगायचं होतं ह्या कथेच्या मार्फत एक उदाहरण म्हणून. बाकी हेच सांगायचं होतं की मुलींना खूप शिका, स्वतःच्या पायावर उभ्या राहा, जेणेकरून असे वाईट दिवस तुमच्यावर येणार नाहीत. आणि पुढे काय झालं तर ती म्हणते, बाबा मी स्वयंपाक करते, तुम्ही जेवणच करून जा. ते म्हटले, नाही बाळा, मी आता तुझ्या आईला काय सांगू घरी गेल्यावर की ते ती मला विचारेन कुठे गेला होता. तर मी सांगितलं की दिदूकडे गेलो होतो. तर ती मला विचारेन दिदू सुखात आहे का, काय सांगू मी तिला. तर ती मुलगी म्हणते, बाबा तिला पण हेच सांगा की मी सुखात आहे आणि तुम्ही जे काय ऐकलं असेल ते न काही नाही बाबा, टी व्ही चालू होता ते ते ऐकलं असेल तुम्ही टी व्हीमधलं, बाकी काही नाही, मी खूप छान आहे असंच सांगा आईलासुद्धा. तर त्या बाबाचं हृदय इतकं भरून येतं, तो हुंदका असा गिळतो.
आणि म्हणतो, दिदी दिदू मी जातो आता, मला पण कामं आहेत. तर ती ती म्हणती ठीक आहे बाबा. आणि मग तो बाहेर येतो. त्याला टाटा करायला सुद्धा हात वर होत नव्हता, एवढं त्याचं मन भरून आलेलं असतं. तो गाडीवर बसतो आणि घराच्या थोडं लांबच गाडी लावली होती, असं जाता जाता मग तिला टाटा करतो, थोड्या अंतरावरती मग जातो, गाडीवर बसतो आणि म्हणतो मी आता हायवेनी न जाता मी आता मधल्या रस्त्याने जातो, मळ्यामधून शेतामधून जो पाव पाऊलवाट असते त्या रस्त्याने जातो की जेणेकरून मला खूप रडायचं आहे, रस्त्याने जर गेलो तर मला लोकं बघतील आणि म्हणतील एवढा गड्यासारखा गडी आणि रडतो आहे म्हणून मला. मग तो र मधल्या रस्त्याने जातो आणि जाता जाता त्याला तहान लागते. मग तो एका विहिरीपाशी थांबतो आणि त्या विहिरीला पायऱ्या असतात, तो पायऱ्या उत उतर उतरतो त्या विहिरीमध्ये आणि तोंड धुतो पाण्याने, खूप तोंडावर पाणी मारतो आणि पाणी पण खूप पोटभर पितो, कारण त्याच्या पोटात आग पडलेली असते. काय असते त्यात सगळ्यांनाच माहिती आहे, खूप आग पडलेली असते त्याच्या पोटामध्ये, खूप पाणी पितो तो आणि वरती येत असतो पायऱ्यांनी. आणि त्याच्यानंतर आणि वरती येत असताना त्या विहिरीचा कडा त्याला कोपऱ्याला लागतो, इथे हाताला त्या विहिरीचा कडा लागतो. तेव्हा त्याला आपली मुलगी आठवते आणि इतका जोरात ते कडा लागलेला असतो, तेव्हा त्याला आपली मुलगी आठवते आणि हे कळतं की अशा वेदना आहेत की त्या सांगताही येत नाही आणि दाखवताही येत नाही, एवढ्या जोरात त्या वेदना असतात. तेव्हा त्याचं इतकं मन भरून आलेलं असतं. प्रत्येक स्त्री ही किंवा मुलगी ही आपल्या बापाचं नाव रोशन करण्यासाठी हे सगळ्या गोष्टी सहन करत असते. पण मुलींनो, कितपर्यंत तुम्ही सहन करणार? जर आपल्या मर्यादापेक्षा जर जास्त होत असेल तर सहन नका करू तुम्ही, सगळ्याला पर्याय आहेत, एवढं पण सहन नाही करायचं. म्हणून सांगते, मुलींना जगवा, मुलींना वाचवा आणि मुलीच्या जन्माचं खूप स्वागत करा. जन्म मुलगी जन्माला आल्यावर खूप स्वागत करा, खूप उत्साहाने तिचं स्वागत करा. एक वेळी काय झालं तर आपला मुलगा आईवडिलांना बोलू शकतो, पण मुलगी कधीच आईवडिलांना बोलत नाही. आणि मुलगा मुलगी असा भेदभाव पण नाही मानायला पाहिजे, दोन्ही समान आहेत आपल्याला, दोन्ही पण आपल्याच पोटची लेकरं असतात. त्याच्यामुळे हीच एवढीच कथा मला सांगायची होती आज तुमच्यापर्यंत. ही बघताना नक्कीच तुमच्या पण डोळ्यात पाणी येईल, आपल्या बापाचं आठवतं प्रत्येक मुलीला. पण जेवढं आपल्याला सहन होईल तेवढंच सहन करा, जे सहनशीलतेच्या पलीकडे असेल एवढं पण माणसाने सहन नाही करायचं. पण हे पूर्वी असायचं, पहिल्या काळी असायचं, आता असं नाही राहिलं. आता थोडंफार ठिकाणी आहे अजून चालू, पण शक्यतो नाही राहिलं. आता पण मुली शिकतात, अशाच खूप छान शिका, शिक्षण घ्या, आईवडिलांची जी काही स्वप्न असतील ती पूर्ण करा, एवढंच सांगायचं होतं.
चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर. धन्यवाद.